एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास सन्मान्य राज ठाकरे यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी या सरकारच्या प्रयत्नाला आणि स्वाभाविकता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाच्या साक्ष देणाऱ्या या सगळ्या गडकिल्ल्यांच्या प्रयत्नांना समर्थन आणि बरोबर शुभेच्छा दिल्या आहेत आपल्याला या ठिकाणी सांगावं लागेल की मी मंत्री झाल्यावर माननीय मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार <coughs> केवळ हेच अकरा बारा नाही सर्वच किल्ल्यांवर त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांनी अतिक्रमण मुक्तता करावी याचा शासन निर्णय आपण केला मग त्याच्यावरची अनधिकृत बांधकाम शोधली पाहिजेत ती विविध विभागात असू शकतात जसं वन विभाग पुरातत्व विभाग महसूल विभाग तर त्या फेऱ्यात ती अडकता कामा नयेत म्हणून याचं नोंद करण्यासाठी जिल्हाधिकारी स्तरावर समिती करावी हा शासन निर्णय केला त्या समितीला आपण कालमर्यादा दिली की तुम्ही याचे ही नोंद पूर्ण करून जे जे अनधिकृत आहे जे जे अयोग्य आहे जे जे अवैध आहे ती यादी कालमर्यादेत शासन दरबारी जमा करावी हा शासन निर्णय केला आणि चौथा शासन निर्णय केला आपण की विविध कालमर्यादांमध्ये ते निष्कासित करण्यात यावेत आणि म्हणून गेल्या काही काळात आपण बघितलं असेल काही गडकिल्ल्यांवरची अवैध अनधिकृत बांधकामं निष्कासित सुरुवात झाली काही अजून बाकी आहे काही अजून विविध विभागात आहेत काही न्यायालयीन प्रक्रियेत आहेत या सगळ्यांचंही निष्कासन होईल ही मागणी शिवप्रेमी दुर्गप्रेमींची

विविकसित शाळेच्या संदर्भात मला माहीत नाही माहिती घ्यावी लागेल सरकारी अधिकारी आणि मंत्रालय ते जरूर माहिती घेईल चुकीच्या पद्धतीने असं काही चाललं असेल तर शिक्षण मंत्रालय ते तपासेल माझं व्यक्तिगत म्हणणं आहे की राज्य सरकारच्या शासन निर्णयापेक्षा कुणालाही वेगळं करण्याची मुबाच नाही कोणी शासन निर्णय तोडत असेल तर ते गंभीर त्यावर तपासून कारवाई करणं त्या मंत्रालयाचं काम आहे पण मीही सांगतो मी, सांग मी आधीही म्हटलं या महाराष्ट्रामध्ये आजही तीन भाषा शिकवणाऱ्या शाळा आजही पहिल्यापासून आहेत की ज्यामध्ये जी खाजगी शाळा आहेत ज्यांचं ऍफिलेशन हे सीबीएसई आय सी आयबी कॅम्ब्रिज ह्या मराठी अनिवार्यतेचा योग्य निर्णय आपण जो केला त्यानंतर तिकडे तीन भाषा शिकल्याच जात आहेत आणि म्हणून तर ठाकरे कुटुंबियांच्या दुसऱ्या तिसऱ्या पिढीने किंवा आताच्या पिढीने या तीन भाषा शिकल्या आहेत तर या शाळेत तेच आहे का बघायला लागेल आणि राज्य सरकारच्या ज्या शाळा आहेत ज्या अन्य माध्यमांच्या आहेत मी आधी सांगितलं ज्यामध्ये राज्य सरकारच्या अन्य माध्यमांच्या अनुदानित एडेड स्वयंअर्थ सहायता तिथेही तीन भाषा शिकवल्या जात आहेत मग ही शाळा त्यातली आहे का तो समज पहिला आपल्याला स्पष्ट करायला लागेल आणि त्यामुळे मी सुरुवातीलाही म्हटलं या देशात या राज्यातील वीस टक्के विद्यार्थी तीन भाषा शिकतायत ती मुभा त्यांना आहे आणि त्यावेळेलाही मी म्हटलं होतं की हा गैरसमज पसरवला जातो आहे गैरसमज पसरवणाऱ्या मंडळींचा हेतू त्यावेळेला महाराष्ट्राचे अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरुटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम